नमस्कार स्वागत आहे तर मित्रांनो लाडकी बहीण योजने चार मोठे बदल अजित पवार यांची घोषणा या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर वर नेऊन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या तर बघा मंडळी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या यशामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा एक महत्वाचा घटक ठरला आहे तर या योजनेच्या माध्यमातून राज्यातील दोन कोटी महिलांना आर्थिक लाभ मिळाला होता मात्र आता या योजनेत मोठा बदल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे तर नवीन सरकारने या योजनेच्या लाभार्थ्यांची पुन्हा एकदा पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आहे तर निवडणुकीपूर्वी ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला होता त्यांना दरमहा दीड हजार रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात आले होते शिवाय निवडणुकीनंतर ही रक्कम एकवीसशे रुपयांपर्यंत वाढवण्याचे आश्वासनही देण्यात आले होते परंतु आता सरकारने या योजनेच्या लाभार्थ्यांची कसून तपासणी करण्याचा निर्णय घेतला आहे तर यामागे खऱ्या गरजवंत महिलांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचावा हा मुख्य उद्देश असल्याचे सांगितले जात आहे तर मित्रांनो या योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी अनेक महत्वाचे निकष ठरवण्यात आले आहेत तर सर्वात महत्वाचा निकष म्हणजे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न जे कुटुंब दीड लाख रुपयांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न कमावते त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही तर यासाठी उत्पन्नाचा दाखला आणि प्राप्ती कर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यात आले आहे तर शिवाय ज्या महिलांकडे स्वतःचे वाहन आहे किंवा ज्यांना सेवानिवृत्तीची पेन्शन मिळते त्यांच्या अर्जाची वेगळी छाननी केली जाणार आहे तर जमीन मालकीचाही एक महत्वाचा निकष ठरवण्यात आला आहे पाच एकर पेक्षा जास्त जमीन असलेल्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत या योजनेत आणखी एक महत्व महत्वाचा बदल म्हणजे एकाच कुटुंबातील लाभार्थी महिलांच्या संख्येवर अंकुश आता कोणत्याही कुटुंबातील केवळ दोनच महिला या योजनेसाठी पात्र ठरू शकतील तर यामुळे येणार आहे तर लाभार्थ्यांची पडताळणी करण्यासाठी एक व्यापक प्रक्रिया आखण्यात आली आहे तर सर्वप्रथम अर्जदारांनी सादर केलेल्या सर्व कागदपत्रांचे क्रॉस व्हेरिफिकेशन केले जाणार आहे तर यामध्ये उत्पन्नाचे दाखले ओळखपत्रे आणि इतर महत्त्वाची कागदपत्रे तपासली जाणार आहेत तर दुसऱ्या टप्प्यात अधिकारी थेट लाभार्थ्यांच्या घरी भेट देऊन प्रत्यक्ष तपासणी करतील तर यामध्ये त्यांच्या राहणीमानाची जाणार आहे आणि दिलेल्या माहितीची सत्यता पडताळणी केली जाणार आहे त्यानंतर सर्व कागदपत्रांची पुन्हा एकदा तपासणी केली जाणार आहे तर यामध्ये मतदार याद्या प्राप्तीकर नोंदी आणि आधार लिंक डेटाची पडताळणी केली जाणार आहे तर या संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी विशेष उपाययोजना करण्यात आल्या आहेत तर नागरिकांना योजनेतील गैरप्रकारांबद्दल तक्रार करण्यासाठी हेल्पलाइन आणि ऑनलाईन पोर्टल उपलब्ध करून दिले जाणार आहे तसेच फील्ड एजंटची नियुक्ती करून त्यांच्या मार्फत तक्रारीचे निवारण केले जाणार आहे तर स्थानिक पातळीवरील पारदर्शकता वाढवण्यासाठी निवडून आलेल्या स्थानिक नेत्यांनाही या प्रक्रियेत सहभागी करून घेतले जाणार आहे त्यांच्या सहभागामुळे पडताळणी प्रक्रिया अधिक विश्वसनीय होणार आहे असा विश्वास व्यक्त केला जात आहे तर लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना ठरली आहे मात्र आता या योजनेचा लाभ खऱ्या गरजवंतांपर्यंत पोहोचावा यासाठी सरकार कठोर पाऊल उचलले आहे तर नव्या निकषांमुळे अनेक लाभार्थ्यांना या योजनेपासून वंचित लागणार आहे तरीही दीर्घकालीन दृष्टीने ही प्रक्रिया योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले जात आहे चला तर मित्रांनो अशाच महत्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट साठी व्हिडिओला लाईक करून चॅनेल ला सबस्क्राईब करून घ्या भेटूया पुढच्या व्हिडिओ मध्ये धन्यवाद